अशी गावरान मस्ती.
बघ.
इथं काय झालं तुम्हाला?
इथं वय?
हा.
अरे काय आलं, आज शूटिंग होती ना, म्हणून काल रात्री शेविंग करायला गेलो आणि अचानक लाईट गेली.
हा.
ते लाईट गेल्यावर अंधार झाला आणि काहीच कळालं नाही, डायरेक्ट वार झाला.
वार झाला?
हा.
लय रक्त गेलं का?
हा, थोडंफार गेलं, तर आता रक्तच जाणार ते.
येऊ का?
का रे?
नाही, जातो मी.
का पण?
ते वार झालं ना तुमच्यावर.
हा, मग अरे?
मी जातो. अयो.
अरे काय झालंय घंट्याला?
सरपंचावर वार झाला, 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 सरपंचावर वार झाला. अयो.
अय, काय झालं?
बाय भाऊ.
हा.
सरपंचावर वार झाला.
सरपंचावर वार झालाय?
हा.
काय झालं नेमकं?
अरे काल रात्री आहे ना, सरपंच राजमान्य फरसान कंपनीत आहे ना शेव काढीत होते.
हा. हा.
कोणतरी आलं, लाईटेच खटका बंद केला, सापकान सरपंचावर वार केला.
अयो, लय लागलंय सरपंचाला?
हा, गळ्यावर वार झालाय, दीड एक बादली रक्त गेलं असं.
दीड एक बादली?
हा.
गंठ्या, मला सांग बरं, नेमकं कोणी वार केला असेल? काही तुला असा अंदाज आहे का कोणाचा?
नाही बुवा, मला नाही काय अंदाज, पण सरपंचाला माहित असेल कदाचित.
सरपंचाला माहित असेल?
हा.
हा, कोण सरपंचाचा दुश्मन असेल? नाही नाही नाही, अरे पण सरपंचावर वार करायची हिंमतच झाली कस काय कोणाची? ह्यो बाळ्या असतं नी. हा, अरे बाळ्या काय मेलेला आईचं दूध प्याला काय? सरपंचावर वार करायची ताकद कस काय झाली कोणाची?
मला नाही माहित बुवा, पण सरपंचाला माहित असेल कदाचित.
सरपंचाला माहित असेल? अरे कुणाची मायवी आली सरपंचावर वार करायला?
नाही माहित बुवा.
अरे ह्यो बाळ्या जिवंत असताना बघतोच एकाकड कोण सरपंचावर वार केलाय त्यो. आता असा जातो घरी आणि कुऱ्हाडीला धार लावतो. एकेकाचे नाही हातपाय तोडले ना तर नाव सांगणार नाही मी.
आईला लय मायनर राव ह्यो. खतरनाक आहे ह्यो. शेंग आहे भले.
अय कमल्या.
हा, बोल ना भाई गंठन.
गावात आहे ना लय मोठा राडा होणार आहे, मॅटर होणार आहे मॅटर. नुसते हाना मारा, झापूक झुपूक धापाक धुपूक.
आपल्या गावात?
हा.
कस काय?
ते सरपंचावर आहे ना कोणतरी काल रात्री वार केला.
आपल्या सरपंचांवर?
हा. आणि बाळू भाऊ आहे ना आता कुऱ्हाडीला धार लावून कुऱ्हाड घेऊन हिंडतोय. कोणी वार केला ते वारकरी कोणी बघायला.
अरे बाबो, अरे घंटे, अरे सरपंच चांगला माणूस आहे राव हे. असं नव्हतं करायला पाहिजे नव्हतं लोकांनी. हा.
हा ना राव.
कुणी केलं काय अजून काय विषय नाही ना?
अजून काहीच माहित नाही. आता सरपंच जेव्हा सांगतील स्वतः तोंडाने, त्यांनी जर बघितलं असेल तर कळन.
हा. आईला राव घंटे, हे आपल्या चेअरमनचं काम नसेल ना?
हम्म?
असू शकतो बरं का, काय भरोसा नाही चेअरमनचा.
सांग. हा, काय कधी काय गाणं वाजवते सांगता येत नाही.
हा.
घंटे, तुझ्याकडे 10 रुपये एक सुट्टी?
धाव आहे.
हा, बघू बरं.
नाही राव, होते माझ्याकडं, पण मी आता येता येता पोंग्या खाल्ले. तुला कशाला लागत आहेत 10?
आईला. अरे मग आता सरपंचांना भेटायला जातो ना, सरी कमी हाताने जाणं बरं वाटत का घंटे? हा, जातो मस्त पैकी, सरपंच बाई चहा ठेवतात, तोच पुढे 10 रुपयाचं फोडून खातो ना.
म्हणजे तू 10 रुपये बिस्किट पुढे घेऊन जाणार, सरपंच बाईंच्या चहा ठेवलं तेच पुढे चहा बरोबर खाणार.
हा. हा, मग आता त्यांना आपण गेलो भेटायला, दिलं त्याला ठेवला, मग नंतर ते पण फोडून आपल्या समोर दोन दोन बिस्किट आपण चार पाच खायचे, आपलं बी काय होईल. पण जातो मी लगेच, चल. हा.
जा, मला अजून अख्ख्या गावात सांगायचंय.
हा, जा लवकर. आईला काय अवघड आहे राव लोकांचं.
कमले ना पक्का मूर्ख आहे राव. त्याला ना फोन करा, काही करा, त्याला सांगूनच उपयोग नाही काही. वेळेवर कधीच हजर राहणार नाही बावळाट.
हे प्रेम आहे, तुला कळलं का
हा. काय कळलं का?
गावात काय मॅटर होती? तुला लक्ष आहे का नाही?
अरे काय लक्ष द्यायचं आहे गावात, कायम काय ना काय होतच राहतंय. काय झालं?
सरपंचावर वार झालाय
सरपंच वार झाला
आणि तो वार आहे ना चेअरमननी केलाय असं कामल्याला वाटतंय.
चेअरमननी केलाय?
हा.
अन का केला?
काय माहिती आता मला तरी.
अरे चेअरमनला आहे ना असं नको करायला होतं राव. राजकारण वेगळं असतं राव, माणुसकी वेगळी असती. बरं काही पोलीस केस वगैरे काय झाले का?
पोलीस केस?
हा.
आता पिंजरा येईन भाऊ, पिंजरा.
खरंच?
सरपंच काय साधा माणूस आहे काय? SP स्वतः येईन आपल्या गावात.
अरे बापरे.
विधानसभेत मुद्दा गाजल, उच्चस्तरीय चौकशी होईल, त्रिसमितीय सदस्य काय म्हणते ते समिती स्थापन करतील.
बापरे बाप,
SRPF पण ते नाही का ते मोठे दांडके प्लॅस्टिकचे सगळे येतील आता गावात.
एवढा राडा झालाय?
राडा आता बघ, सरपंच आणि चेअरमन कसे भांडणं होते, असे नुसती दंगलच होणार आहे.
आईला अवघडच राव हे.
प्रेम्या, आता पण मी कधी दंगल बघितलीच नाही गाड्या, पहिल्यांदा योग येणार आहे दंगल असं लाईव्ह समक्ष बघायचा.
हा. अरे गावात झालंय काय, तू काय चाललंय?
आपल्याला दंगल बघायला भेटलीस कारण आहे. जाऊ का?
हा, कमल्याला फोन करतो.
चायला अवघड झालं भाई, हे सरपंचावर वार झाला म्हणलं आता गावात काय कमी तमाशा होणार आहे का, नुसतं धिंगाणाची.
अय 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 गण गण कुठं?
अरे तुला माहित नाही का?
काय?
अरे सरपंच आहे ना, काल रात्री राजमान्य फरसांच्या कंपनीत ती शेव नाही का तळत होती, तळत.
हा हा हा.
कोणतरी आलं आणि ते लाईटचा खटकाच बंद केला, सापक्यान सरपंचावर वार केला.
काय सांगतो?
हा.
सरपंच वार केला?
सरपंचावर. आणि कामल्याला असा डाऊट आहे, वार आहे ना चेअरमननी केलेला आहे.
हा ना.
आता तुला सांगतो, चेअरमन आणि सरपंच अशी दोन्ही गटात नाही का तुंबा हाणामारी युद्ध दंगल होणार आहे. आणि साधं मॅटर नाही भाऊ, पोलिसच पिंजरा, SP साहेब स्वतः येतील, विधान परिषदेत प्रश्न मांडला जाईल हो.
सोपा विषय का गंठन?
उच्चस्तरीय चौकशी होईल त्याची.
मग होईन होईन होईन, कमून ना व्हायची.
हा ना.
पण मला काय म्हणायचंय, चेअरमनला असं काय पडलं होतं सरपंचावर वार करायला? हा हे चेअरमन राव लय भांगार माणूस राव हे.
मला काय माहिती.
हा, असं कुठं असतं का? अशी दुश्मनी काढतात का कुठं?
हा ना राव, वार बीर काय करायचं?
एक काम कर, चला आपण चेअरमनला जा विचारू नेमकं कमून केलं त्यांनी असं.
विचारायचं.
चला.
चल.
सरपंचावर वार करतात वय, मी असताना बघतोच एक एकाकडे आता.
बाई ग कस करमत नाही ग बाई ग.
डांबरात तर नसते ना ते.
तिकडंच असत. ऐक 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 ऐक, तू आहे ना डायरेक्ट त्यांना काही बोलू नको, डायरेक्ट संशय व्यक्त करू नको.
हो, ते बी खरं.
मी आहे ना आधी हळूहळू थोडं चाचपून बघतो, अंदाज घेऊ आपण.
चालेल.
हा, तू जर लगेच घोडा लावशील तसं करू नको, जरा शांततेत.
नाही नाही.
कस करमत नाही ला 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 का रे?
हो, इथं बसले होय तुम्ही. अरे
मला काही कळलं का नाही?
हा ना, अजून काही कळाना म्हणून तर निवांत येऊन बसलो.
अहो सरपंचावर वार झालाय.
काय बोलतो, सरपंचावर?
हा हा.
सरपंचावर वार झाला?
हे असा गळ्यावर वार मारलाय.
चायला कोणाची एवढी हिंमत आहे रे सरपंचावर वार करायची? आयला हे नक्की आपल्या गावातलं काम नाही, कारण आपल्या गावातल्या एकाही माणसामध्ये हिंमत नाही सरपंचावर वार करायची. हे नक्कीच बाहेरच्या माणसाचं काम आहे कांट्या. तुम्ही फक्त तपास लावा सरपंचावर कुणी वार केलाय, नाही त्याला डंपर खाली मी स्वतः डंपर चालवणार आणि डंपर खालीच त्याला घालितो का नाही बघा.
आम्हाला तर काही समजाना ना नेमकं कोणी केलंय काय केलंय.
हा ना,
तू एक काम कर, तू घरून बंदुकान माझी फक्त, आणि मग सांगतो. अरे त्यांना म्हणा चेअरमन सारख्या माणसाच्या अंगाला हात लावा, ते उगाच सरपंच पडला गरीब माणूस म्हणजे स्वभावानी गरीब माणूस. आयला आपल्या सारख्याच्या जर कधी हात लावला ना अंगाला तर बॉडी उचलायला JCB आणावं लागेल घंट्या. श्याम तुला तर माहिती आहे सगळा कार्यक्रम मग आपला कसा आहे.
चेअरमन तुम्ही लगेच त्यांच्या बाजूने लढायला निघाली अशी, तुम्ही त्यांचे विरोधक आहेत ना?
अरे श्याम, विरोध म्हणजे आमचं कसं आहे माहितीये का, राजकारणात विरोधाला विरोध आहे, आमचे मतभेद आहेत, आमचे मनभेद नाही आहेत. त्यामुळं बाहेरच्या माणसाने जर आपल्या गावातल्या माणसावर जर वार केला ना कधी, तर भाई आपण काय ऐकत नसतोच. मग सरपंच आणि आम्ही लहानपणापासून मित्र आहेत, फक्त आमचा राजकारणासाठी एखादी जर गोष्ट वाईट घडत असेल तर आपण त्याला विरोध करीत असतो, चांगल्या गोष्टीला नाही. आता हेच उदाहरण घ्या ना, भारत पाकिस्तान घंट्या, जर पाकिस्तानने भारतावर आक्रमण केलं तर सगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन सत्ताधारी पक्षाला पाठबळ देतात.
खरंय खरंय,
मग तसंच विषय आहे. आणि मग भारत क्रिकेट में हार और देश में वार कभी भूल नहीं सकता.
देशाचा प्रश्न असतो.
बरदाशी नाही करू शकत.
हा, आता एक काम करू, हा सगळा विषय समजून घ्यायला आपण सरपंचाकडे जाऊ. बघतोच आता कोण आहे ना सरपंचावर बोट उचललंय.
सफरचंद सफरचंद घेऊ 1.5 किलो.
यार काय झालं, काय भानगड आहे? ते तावा तावा झाले, तिकडून बाळू आला, इकडून तुम्ही.
सरपंच नेमकं तुम्ही नाव सांगा फक्त, कुणी वार केला तुमच्यावर?
हा
त्याला त्याची नाही खांडोळी केली, असा ट्रक खालीच घाली तो डंपर खाली त्याला.
मला फक्त नाव सांगा, नाही त्याचे तुकडे केले ना तिने बायाचे तर तिथून पुढं
अरे पण नेमकं झालंय काय तुम्हाला? तुम्ही असं काऊन करू राहिले?
अहो, एवढा सरपंचावर वार, आपल्या गावातल्या माणसावर वार, अशी हिंमतच कोणाची झाली मग तुम्ही?
अरे माहेर कोणी वार केला आहे?
आता इथं आम्हाला गंठननी सांगितलं नाही, इथं बघा किती मोठा.
अरे अरे हे दाढी करताना फुटकुळी फुटली, त्याचं थोडं ब्लडिंग झालं म्हणून मी त्याला याला हे लावलंय. दाढी करताना झालंय ते.
गाडी काढताना झालाय.
हा.
अरे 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 अरे.
हे तर म्हणे ती शेव काढताना झालंय, कोणतरी वार केलाय.
अरे शेविंग म्हणलं मी, शेविंग.
अहो सरपंच, तुमच्या या दाढीचा प्रश्न पार आता अधिवेशनात यायला लागलाय. आता त्याच्यावर अधिवेशन बोलावं लागलं असतं, इतकं गाजलंय ते.
अरे पण हे तुम्हाला सांगितलं कोणी हे?
अहो, या गंठननी सांगितलं, विचारा त्याला.
हे काय हो?
गंठ्या तू नीट ऐकत जा राव, काही घेऊन पळतो उगाच. झाला ना धचामा.
सरपंच, आता या कुऱ्हाडीचं काय करू? घालू काय गांठ्या डोक्यात?
ए शांत बस. अरे ह्या गंठ्याने केलं सगळा गोंधळ घातला, पण एक गोष्ट मला कळाली ना राव, म्हणजे ह्या गावकऱ्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे या गंठ्यामुळे मला कळालं, नाही तर मला कळालंच नसतं. म्हणजे बघा तुम्ही, हे कायम माझ्या विरोधात असणारे चेअरमन सुद्धा आज माझ्यासाठी धावून आले. मंडळी पाहिलं ना, हे आमच्या गावाकडे असंच असतं. वर्षभर आयुष्यभर लोक एकमेकाचा विरोध करतील, एकमेकाला पाण्यात पाहतील, पण एकावर जर संकट आलं ना, कसे सगळे धावून येतात बघा मदतीला. आपल्या देशात सुद्धा असंच झालं पाहिजे. आपण देशावर संकट आलं ना, सगळं धर्म पंथ गट तट सगळे सोडून देशासाठी, देशावरलं संकट निवारण करण्यासाठी एकत्रित उभं राहिलं पाहिजे. बोला भारत माता की जय हिंद.
जय. जय हिंद.